नमस्कार, विशिता मेजवानीमध्ये स्वागत आहे. आज तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. अगदी जुनी पारंपरिक अशी रेसिपी आहे. तुम्ही ही रेसिपी कुठे बघितलेली असेल किंवा नसेलही, पण हा पदार्थ खायला खूप टेस्टी लागतो आणि अगदी दोनच साहित्यात तयार होतो आणि चवीला तर एक नंबर लागतो. जुन्या लोकांचा तर हा पदार्थ खूपच आवडीचा असतो. त्यानंतर हा पदार्थ शक्यतो आखाड महिन्यातच केला जातो. आखाड महिन्यात हा पदार्थ आवर्जून केला जात असतो. आमच्याकडे तर देवीला नैवेद्याला सुद्धा हा पदार्थ बनवला जातो. तर तुम्हीही आखाड महिन्यात आखाड तळला की नाही कमेंट्स करून नक्की सांगा आणि नसेल तळला तर तुम्ही आखाड तळत असताना हा पदार्थ नक्कीच ट्राय करू शकता. अगदी दोन साहित्यात आणि झटपट तयार होणारा पदार्थ आहे. याला आपण मालपुवा असं म्हणतो. मालपुवा हा दोन प्रकारचा असतो. कोणी कोणी पाकामधला मालपुवा करत असतो, पण आपण या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा पाक हा करणार नाही. अगदी पटकन तयार होणारा मालपुवा आज आपण बनवणार आहोत. त्याचबरोबर आपण मस्त असे गुलगुलेही बनवणार आहोत. गुलगुले तर हे सर्वांनी खाल्लेच असेल आणि गुलगुले हे बऱ्याच जणांना माहीतही आहे. तर मी तुम्हाला मालपोह्याच्याच पिठापासून गुलगुलेही बनवून दाखवणार आहेत. म्हणजेच एकच पदार्थ वापरून आपण दोन रेसिपी करणार आहोत. बघा गुलगुलेही किती छान असे आपले झालेले आहे. अगदी खुसखुशीत असे गुलगुले तयार होतात आणि तेलही जास्त जिरत नाही. अगदी सोपी रेसिपी आहे. एका साहित्यात दोन रेसिपी आपण आज करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, जेवढं आपण गव्हाचं पीठ घेणार तेवढंच आपल्याला गूळही घ्यायचं आहे. हे प्रमाण अगदी अचूक आहे. जर तुम्हाला जास्त मालपुवा बनवायचा असेल तर तुम्हाला या ठिकाणी अर्धा किलो गूळ आणि अर्धा किलो गव्हाचं पीठ अशा प्रमाणात घ्यायचं आहे. मग त्या ठिकाणी तुम्ही पाव किलो गूळ, पाव किलो गव्हाचं पीठ असंही घेऊ शकता. या ठिकाणी मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. तो पाणी घालून चांगला हातानेच आपण बारीक करून घ्यायचा आहे आणि असं गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे. त्यानंतर ते पाणी चाळणीने चाळून घ्यायचं आहे आणि एका मोठ्या पातेल्यात आपण हे पाणी ओतून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं होतं ते यामध्ये घालून घेतलेलं आहे. आपल्याला गोडाच्या पदार्थात थोडंसं मीठ हे घालायचंच असतं, कारण पदार्थ अजूनच टेस्टी लागतो. त्यामुळे या ठिकाणी मी अगदी पाव चमचा मीठ घातलेला आहे. आणि मालपुवा जर करत असाल तर तुम्ही बडीशेप ही नक्की घाला. बडीशेपनी याची चव ही दुप्पट होत असते. या ठिकाणी आपल्याला दुसरं काहीही घालायची गरज नाही. फक्त तुम्ही एक मोठा चमचा बडीशेप घातला तरी तुमच्या मालपोह्याची टेस्ट ही खूपच छान येत असते. चला तर मग आता आपण पुढची रेसिपी बघून घेऊ. या ठिकाणी पीठ घालून मी हे व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. शक्यतो आपल्याला हे हाताच्या साहाय्यानेच मिक्स करायचं आहे. हाताच्या साहाय्याने आपण मिक्स केल्याने यातल्या सर्व गुठळ्या ह्या मोडल्या जातात आणि मस्त असं मऊसर पीठ हे भिजल्या जातं. यामध्ये आपल्याला गुळाचं पाणी घालायचं आहे आणि हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर वरनं जर आपल्याला थोडं पाणी लागलं तर आपण यामध्ये ॲड करू शकतो, पण लक्षात ठेवा गुळाचं पाणी आणि याचं गव्हाचं पीठ याचं प्रमाण अगदी सारखंच घ्यायचं आहे आणि वरनं आपल्याला पाणी लागतं तर ते आपण ॲड करू शकतो. आणि आपल्याला मालपुवा करता येईल अशा प्रकारे पीठ हे भिजवून घ्यायचं आहे आणि 3 ते 4 तास आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. 3 ते 4 तासानंतर हे पीठ मस्त असं भिजल्या जातं आणि आपला मालपुवा अगदी छान असा तयार होतो. बघा, पीठ हा भिजल्यानंतर थोडंसं घट्ट झालेलं आहे. या ठिकाणी हवं तर तुम्ही अगदी थोडंसं पाणी यामध्ये ॲड करू शकता. आणि आता आपल्याला मालपुवा करण्यासाठी घ्यायचा आहे. कढईमध्ये आपण तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल हे अगदी कडकडीत गरम झालं की यामध्ये आपल्याला अशा प्रकारे वाटीच्या किंवा कपाच्या साहाय्याने मालपोह्याचं पीठ हे सोडून घ्यायचं आहे. गोल फिरवायचं आहे आणि आपल्याला सुरुवातीला गॅस हा मोठाच ठेवायचा आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची. त्यानंतर ज्यावेळेस आपण मालपुवा पलटतो त्यानंतर आपल्याला मीडियम करायची आहे, जेणेकरून आतमध्ये हा मालपुवा व्यवस्थित असा शिजला जाईल. आपल्याला 2 चमच्याचा वापर करून अल्लाद आपल्याला मालपुवा उलटून घ्यायचा आहे, नाहीतर सर्व तेल हे बाहेर उडल्या जाईल. त्यामुळे मालपुवा उलटताना थोडीशी काळजी घ्यायची आहे. बघा, आपला मालपुवा हा तळून झालेला आहे, मस्त अशी जाळी आलेली आहे. हा मालपुवा गरम गरम खायला तर एक नंबर लागतो. यामध्ये तेल थोडंसं जास्त असतं, पण आखाड महिना हा तळणीचा महिना म्हणूनच लावलेला आहे, म्हणून आपण या महिन्यात तळणीचे पदार्थ हे करत असतो. शक्यतो गोड पुऱ्या, कापण्या, तसेच गुलगुले, मालपुवा हे करतच असतो. तर आपण कधी नव्हे असा पदार्थ खाल्ला तर काही हरकत नाही. बघा, दुसराही मालपुवा मी तळून घेत आहे. अशा प्रकारे जर आपण प्रमाण अचूक घेतलं तर आपला मालपुवा हा चुकत नाही, अगदी बरोबर असा तयार होतो. सुरुवातीला हा कढईला आपल्याला चिकटलेला वाटतो, पण आपण बिलकुलही हात लावायचा नाही, तो अगदी अलगदपणे सुटून येतो आणि मस्त असा दोन्ही साईडनी आपल्याला तळून घ्यायचा आहे. बघा, दुसराही मालपुवा आपला किती छान असा तयार झालेला आहे. यामध्ये मी सोड्याचा वापर केलेला नाही, त्यामुळे या ठिकाणी तेलही जास्त जिरणार नाही आणि आपल्या मालपोह्याला जाळी पण बघा किती छान अशी आलेली आहेत. हे मालपोहे थोडेसे जाडच असतात, पण खायला एक नंबर लागत असतात.
बघा, आपले सर्व मालपोहे हे तळून झालेले आहे. किती छान असे दिसत आहे ना. जर तुम्हाला या ठिकाणी तेल जास्त वाटत असेल तर तुम्ही हे चाळणीमध्ये ठेवू शकता. राहिलेलं तेल हे सगळं निथरून जाईल आणि मस्त असे मालपोहे आपले. आणि हे मालपोहे 10 ते 15 दिवस सहज टिकतात, बिलकुलही खराब होत नाही. आता आपण त्याच पिठाचे गुलगुले करणार आहोत. तर गुलगुल्यासाठी पीठ हे थोडंसं घट्ट लागतं. तर या ठिकाणी मी अर्धी वाटी गव्हाचं पीठ घालून घेतलेलं आहे. त्याच मिश्रणात मी गव्हाचं पीठ ॲड केलेलं आहे आणि आपण व्यवस्थित हे पीठ मिक्स करून घेत आहोत. भजी करता येईल इतपत पीठ आपल्याला घट्ट करायचं आहे. त्यानंतर चिमूटभर यामध्ये सोडा घालायचा आहे. भजी आपले गुलगुले आपले अगदी खुसखुशीत तयार व्हावा यासाठी मी चिमूटभर सोडा घातलेला आहे आणि अगदी हाताच्या साहाय्याने आपल्याला हे पीठ फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून ते हलकं होईल. गव्हाचं पीठ हे खूप चिकट असतं. अशा प्रकारे आपण मिक्स करून घेतलेलं आहे. तेल हे आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम ही मोठीच ठेवायची आहे आणि यामध्ये आपण गुलगुले घालून घेणार आहोत. गुलगुल्यांना असा विशिष्ट काही आकार नसतो. आपण भजी ज्याप्रमाणे सोडतो त्याचप्रमाणे आपल्याला तेलामध्ये हे सोडून घ्यायचे आहेत. बघा किती छान असे फुगून वरती आलेले आहे. त्याच पिठापासून आपण दोन रेसिपी ट्राय केलेल्या आहे. फक्त आपण यामध्ये पीठ ॲड केलेलं आहे. असे गुलगुले तुम्ही करून खाऊ शकता, चवीला एक नंबर लागतात. बघा, आपण मालपोहेही तळले आणि गुलगुलेही तळले तरी तेल हे बिलकुलही कमी झालेलं नाही. जर तुम्ही या ठिकाणी सोडा वापरला असता तर तुमचं तेल हे खूप मालपुवा किंवा गुलगुल्यांनी पिलं असतं, पण आपण फक्त गुलगुल्यामध्ये अगदी चिमूटभर सोडा घातलेला आहे, त्यामुळे तेही अगदी खुसखुशीत असे तयार झालेले आहेत. बघा, आपले गुलगुलेही छान असे तयार झालेले आहे. तेही मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी मस्त असे खुसखुशीत गुलगुले झालेले आहे. बघा किती छान असे पोकळ झालेले आहेत, आतूनही छान असे तळल्या गेलेले आहेत. गुलगुले हे सुरुवातीला आपल्याला मोठा गॅस करून तळायचे आहे, नंतर मीडियम गॅसवर आपल्याला हे तळायचे आहे. मस्त असे खुसखुशीत गुलगुले तयार होतात. तर तुम्हाला ह्या दोन्ही रेसिपी कशा वाटल्यास कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशा छान छान रेसिपी बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही छान छान रेसिपी बघायला मिळतील. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत. आणि तुम्ही या आखाड महिन्यात मालपुवा आणि गुलगुले नक्कीच ट्राय करून बघा.